संपूर्ण महाराष्ट्राला व जगभरातील मराठी माणसांना अभिमान वाटावा अशी बातमी नुकतीच समोर आली आहे. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारने गेल्या अनेक दशकापासूनची मराठी जनतेची ही मागणी पूर्ण केली आहे. अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे सर्व निकष मराठी भाषेने पूर्ण केलेले आहेत. भाषेचा प्रचार करण्यासाठी भाषा भवन उभारणे, ग्रंथ आणि साहित्याचा प्रचार करण्यासाठी मदत करणे, ग्रंथालय उभारणे यासह इतर उपक्रमांच्या माध्यमातून मराठी भाषेच्या प्रचारासाठी आता आर्थिक मदत होणार आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने प्रत्येक विद्यापीठामध्ये भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र उभारण्यात येणार आहेत. देशभरातील विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकण्यासाठी विशेष व्यवस्था सुद्धा केली जाईल.
मराठी भाषेला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. या निमित्तानं माऊली ज्ञानेश्वरांची आठवण या ठिकाणी होते. ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिकेमध्ये माऊली म्हणतात की माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृताते ही पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. किंवा जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत, ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या एकनाथी भागवताच्या अगदी सुरुवातीला म्हणतात की संस्कृत वाणी देवे केली, मग मराठी काय चोरापासून आली. मराठीचं गुणगान त्यांनी गायलं. खरं तर माऊली ज्ञानेश्वरांनी गीतेवरची टीका मराठीमध्ये केली आणि मराठीवर खऱ्या अर्थानं उपकार केले. एकनाथ महाराजांनी विरोध होत असताना सुद्धा मराठीमध्ये एकनाथी भागवत लिहिलं आणि जेव्हा हे एकनाथी भागवत काशीतल्या पंडितांच्या समोर ठेवलं तेव्हा काशीतल्या पंडितांनी त्या ग्रंथाचा एवढा गौरव केला की अगदी हत्तीवर बसवून या ग्रंथाची मिरवणूक काढली. आणि म्हणून अनेक कवींना सुद्धा या मराठीचा गुणगौरव करावासा वाटला आणि म्हणून काही कवींनी वर्णन केली. एक कवी असं म्हणतात, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवित, माझ्या मराठीची गोडी ज्ञानोबाची तुकयाची, मुक्तेशाची जनाईची, माझ्या मराठीची गोडी रामदास शिवाजीची, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीची गोडी. आणि या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून मी मराठी या महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेकडून देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचंही अभिनंदन आणि आभार आम्ही सर्व मानतो. खरं तर ही भाषा जगातल्या अकरा कोटी लोकांपासून खऱ्या अर्थानं ती बोलल्या जाते आणि म्हणून या भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला अनेकांना याचा फायदा होणार आहे. देशातल्या साडेचारशे विद्यापीठांमध्ये मराठी शिकवली जाणार आहे आणि मराठीमधलं हे ज्ञान सर्वांपर्यंत पोचणार आहे. सर्वांना या मराठीच्या या लाडक्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून सर्वांचं पुनश्च एकदा मनःपूर्वक अभिनंदन आणि आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय ना सर आपलं?
मी प्राध्यापक राजेंद्र भोसले.